नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर ठाणे महानगरपालिकेमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी, विद्यार्थिनींनी या ठिकाणी स्टाफ नर्सच्या ज्या काही वॅकन्सी निघालेल्या आहेत, जवळपास चारशे अठ्ठावन्नच्या प्लस आहेत. सो त्यांच्यासाठी आपण सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे तांत्रिक आहे, ज्या भागावर तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न त्या ठिकाणी विचारले जातील. सो त्याला अनुसरून आपण एक सिरीज चालू केलेली आहे. त्या सिरीजचा आज आपला पाचवा भाग या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर नवीन असाल, सबस्क्राईब अवश्य करून घ्या. काही डाऊट असतील तर अवश्य विचारू शकता आणि सगळे भाग तुम्हाला इथं कवर होईल या भावनेनं बिलकुल राहू नका, हे तुम्हाला विनंती आहे. सो टेक्निकलचे जे काही भाग आहेत ते फक्त आणि फक्त दहा ते पंधरा टक्के व्हिडिओच्या माध्यमातून कवर होऊ शकतं. बाकीचं जे आहे ते सर्वत्र स्टडी मटेरियल जे आहे ते रेफर करा. पी डी एफ घ्या माझ्याकडून आहेत, वाटल्यास बुकसुद्धा मार्केटमधून घेऊ शकता, बट व्यवस्थित घ्या, जे तुम्हाला उपयोगी पडतील असे, जे तुमचे टॉपिक कवर होतील असे. सो ज्यांना कुणाला हवे असतील त्यांनी कॉन्टॅक्ट करू शकता, हा माझा नंबर आहे. तर पहा, पहिला प्रश्न काय म्हणतो? Which I U C D म्हणजेच गर्भनिरोधक साधन नीड्स टू रिप्लेस. आता बघा, याच्यामध्ये काय दिले, जी एन एमवाल्यांना इंग्रजीमध्ये हवे असते, इंग ए एन एमवाल्यांना मराठीमध्ये. सो that's why काय केलं, हे सगळ्यांना कॉमन एकच तांत्रिक सिलेबस आहे बऱ्यापैकी. सो जे काही प्रश्न आहेत ते दोन्ही भाषेमध्ये दिलेत. सो ज्यांना जे प्रेफरन्स आहे किंवा ज्यांना जे व्यवस्थित वाटेल ते त्या भाषेत पाहू शकता. तर बघा, दहा वर्षानंतरच बदलावे लागतं. तर जे copper T three eighty A असतं ना, किंवा हे जे आहे ते दहा वर्षानंतरच बदलावं लागतं. त्याची मर्यादा जी आहे ती दहा वर्ष असते, हे लक्षात ठेवा. परत अजून बघितलं तर copper T twenty sorry copper T two hundred जे आहे ते जवळपास तीन वर्ष तीन वर्षानंतर ते बदलावं लागतं, लक्षात ठेवा. आणि राहिला प्रश्न हे प्रोजेस्टास्टस, हे जे आहे ते फक्त आणि फक्त एक वर्षानंतर बदलावं लागतं. आणि राहिला प्रश्न टी नोवा, हे जे आहे ते तुमच्या जे आहे ते स्त्रीच्या हां ते पाच वर्षानंतर, हे पाच वर्ष याची व्हॅलिडिटी सांगतोय स्पेशली करून, एवढ्या काळापर्यंत हे काम करू शकतं परिणामकारकरित्या. ओके, सो नोट डाऊन करून घ्या. तर अशा पद्धतीचे प्रश्न तुम्ही करून जा. हे सगळे प्रश्न परीक्षेला आलेले आहेत. सो तुम्हाला मराठी भाषामध्ये हवे असतील मराठीत आहेत, इंग्रजीमध्ये हवे असतील टेक्निकल इंग्रजीत आहेत. परत नॉन टेक्निकलचे असे काही एम सी क्यू काढलेत जे तुम्हाला फक्त याच महानगरपालिकेला उपयोगी नसून बाकी सगळ्या ज्या काही महानगरपालिकेच्या जाहिराती येणार आहेत त्या सर्व महानगरपालिकेमध्ये तुम्हाला उपयोगी पडतील, नॉन टेक्निकल, टेक्निकल. सो विनंती आहे, आत्ता घ्या आणि आत्तापासून तयारीला लागा. आत्ता परीक्षा ज्या आहेत त्या होतीलच शंभर टक्के बरं. फक्त तुम्हाला एक ते दोन महिना चान्स मिळेल किंवा वेळ मिळेल अभ्यासाला, त्यामुळे आत्तापासून तयारीला लागा. परत काय दिले की गर्भामध्ये नाभिशिरेतून आलेलं प्राणवायूयुक्त म्हणजेच ऑक्सिजनयुक्त रक्त कोणत्या मार्गाने प्रवेश करतं? तर जे आहे ते जो काही डक्टस वेनोसस नावाचा मार्ग असतो ना, तर त्या मार्गाने जे आहे ते हा रक्त जो आहे तो प्रवेश त्या ठिकाणी करतो गर्भामध्ये. ओके, आता बघितलं तर लक्षात ठेवा, हा जो आहे तो डक्टस आर्टिरिओसस नावाचा जो काही मार्ग वगैरे आहे, तर स्पेशली हे कशासाठी आहे, सो नोट डाऊन करून घ्या, इथं लिहिणं शक्य नाही आहे. तर हे नेमकं काय असतं की फुफ्सामधून जे ऑक्सिजन घेतलेला रक्ताचा प्रवाह असतो ना, तो फुफ्सामध्ये जाण्यापासून रोखतो आणि हा जो आहे तो थेट शरीरात वगैरे पाठवतो. हा अशा पद्धतीचा मार्ग वगैरे आहे. परत आता हे यकृतातील शिरे वगैरे हे स्पेशली करून सगळ्यांना माहीत असेल, जे की यकृतातलं काय करतात, रक्त गोळा करून ते त्या यकृताच्या खाली जो भाग असतो तो कोणता भाग, वेना कावा. ओके, हां, आत्तापर्यंत आपण इझी प्रश्न पाहिलेत, बट लेवल बऱ्यापैकी थोडं वाढलं आहे. ओके, सो आता त्या लेवलचे प्रश्न तुम्हाला करणं गरजेचं आहे बरं. खूप सारे सोपे सोपे प्रश्न खूप सारे आहेत, बघायला गेलं तर पूर्ण असं वर्षभर जरी टेलिसिरीज टाकलं तरी सोपे सोपे प्रश्न सरणार नाहीत. त्यामुळे आता जो हार्ड लेवल जे आहेत ते कव्हर करूयात आपण. ओके, हां, आता हे ॲज it is हे याच्यापर्यंत नेतात, यकृतातील शिरा यकृतातलं रक्त जमा करून खालच्या भागामध्ये नेतात. ओके, आणि ते काय करतं, हृदयापर्यंत पोहोचत पोहोचण्याचं काम वगैरे करतं. परत इंट्राहेपॅटिक आर्टरी किंवा ही जी धमनी आहे ती स्पेशली करून रक्तवाहिनी यकृताच्या आतमध्ये असणारी आहे, जी यकृताला प्रोव्हाइड करते रक्त वगैरे. परत ॲस्पर्मिया म्हणजे काय, तर ते स्पेशली जर सांगायला गेलं तर अब्सेन्स ऑफ सिमन याच्यासाठी हा शब्द किंवा हा टर्म्स त्या ठिकाणी वापरला जातो. आता जर तुमच्याकडे स्पर्मच किंवा याचा जर नसतीलच, ओके, हे नसणे, तर याच्यासाठी एक टर्म आहे ज्याला काय म्हणतात, ॲझोस्पर्मिया. ओके, लक्षात ठेवा ॲझोस्पर्मिया. हा इथं लिहून देतोय. हा, परत अजून बघितलं तर हे जे आहे ते विकृत उपस्थिती वगैरे, तर याच्यासाठी जो आहे तो टेराटोस्पर्मिया या नावानं ओळखलं जातं. हे सगळे असे काही प्रश्न, असे काही टर्म्स आहेत जे तुम्हाला याची संकल्पना असणं फार गरजेचं आहे. राहिला प्रश्न याच्यामध्ये हालचालीचा जर अभाव वगैरे असेल तर त्याला ॲस्थेनोस्पर्मियासुद्धा म्हणतात. ओके, ॲस्थेनोस्पर्मिया.
नोट डाऊन करून घ्या आणि सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. डेली मी तुम्हाला हे भाग प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करतोय. जेवढे तुमचे जास्त लाईक असतील, जेवढं तुमचे शेअर असतील, त्या मानाने त्या पद्धतीने मी तुम्हाला व्हिडिओ प्रोव्हाइड करून देईन. समजा याला हजार लाईक्स आले उद्यापर्यंत किंवा कधीही संध्याकाळपर्यंत जरी आले तरी मी तुम्हाला प्रोव्हाइड करून देईन नवीन भाग. परत सातत्याने वाढलेली लिम्फ ग्रंथी कोणत्या आजारामुळे होतात? तर लिम्फ नोड्स ज्याला आपण म्हणतो ना, तर ते स्पेशली करून हेपे सॉरी इथं हां आलं लक्षात, हां H I V H I व्हीच्या आजारामुळे हे काय करतात, या लिम्फ नोड्स ज्या आहेत त्या वाढण्याचं काम करतात, त्या वाढतात. ओके, सो नोट डाऊन करून घ्या. आता हे जे आहे ते हर्पिस, हे एच एस व्ही जे आहे ना, तर हे हर्पिस नावाचं एच I व्हीपासून होणारा रोग आहे, याच्यामध्ये वाढत नाही स्थानिक संक्रमण वगैरे. सो नोट डाऊन करून घ्या. परत एच झेड व्ही म्हणजे काय रे, हे चिकन पॉक्स आहे, बाकी काही नाही आहे. हां, जेवढं तुम्ही इन डिटेलमध्ये स्टडी करता ना ते तुम्हाला उपयोगी पडेल. ज्याला आपण शिलन्या वगैरे शिलग्न्या वगैरे म्हणतो. ओके, हां, याच्यामध्ये काय हे तात्पुरते सुचतात बरं, हां लिम्फ नोड सुचतात बरं, हां काही जण अजून नंतर नका म्हणू की सुचतात म्हणून, सुचतात बट थोडेफार सुचतात, एकदम नॉर्मल लेवलचे. परत राहिला प्रश्न H A V, H A V कुठलं, हेपेटायटस ए आहे हे. तर याच्यावर या आजारामध्ये काय स्पेशली याच्यावर परिणाम करतच नाही, परिणाम करतच नाही. बाकी याच्यामध्ये हे ते सु सुजत असतात, ते सुजतात वगैरे, सर्वसामान्यपणे सुजतात. ओके, आलं लक्षात. हां, परत पुढं काय दिलं की रक्त संक्रमणानंतर कोणता हेपेटायटस होतो, तर रक्त संप संक्रमणानंतर जो आहे किंवा पोर्ट ट्रान्सफ्युजन ह्याच्यामुळे जे आहे ते हेपेटायटस बी जो आहे तो त्या ठिकाणी होतो, हा रोग त्या ठिकाणी होत असतो. परत राहिला प्रश्न अ जो आहे तो अन्न आणि पाण्याद्वारे पसरणारा आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. परत सीच्या बाबतीत सांगायला गेलं तर हा सुद्धा रक्ताद्वारे पसरतो, पण याचं नेमकं काय सांगायला गेलं तर हे काय एच बी व्हीवर अवलंबून आहे. ओके, आता एच बी व्ही काय आहे कमेंट करून द्या. ओके, हां, परत अजून सांगायला गेलं तर डी जो आहे तो हा सुद्धा एच बीवरच अवलंबून असतो. हां, हे सगळे जेव्हा तुम्हाला टर्म्स म्हणजे असं तुमच्या डोळ्यासमोर दिसतील, हा बाबा याचा अर्थ असा असा आहे, एच बी व्ही म्हणजे काय, एच एस व्ही म्हणजे काय, परत एच ए व्ही म्हणजे काय, हे सगळं तुम्हाला जसं दिसेल, जसं तुमचे क्लिअर होतील तेव्हा तुमचा समजून जा की परिपूर्ण अभ्यास झाला आहे आणि मी परीक्षेसाठी रेडी आहे. आणि ज्यांचा कोणचा झाला नसेल त्यांनी टी सी एस पॅटर्न आधारित जे काही प्रश्न आहेत टेक्निकलचे तर उपलब्ध नाही आहेत, बुक वगैरे पाहिलात आम्ही मार्केटमध्ये बिलकुल एकही कामाचं पुस्तक नाही, नॉन टेक्निकलचे आहेत. सो जे तुम्हाला परवडेल ते तुम्ही घ्या. जर दोन्हीही नसतील तर माझ्याकडे संपर्क साधू शकता, माझ्याकडे उपलब्ध आहेत, आमच्या टीमनं काढून ठेवलं आहे. ओके, हां, परत H B A one C चाचणी रक्तातील साखर किती दिवस दाखवते, तर नव्वद दिवसाची जी आहे ती साखर त्या ठिकाणी दाखवण्याचं काम ही चाचणी असते.
स्पेशली करून ते तुमच्या रक्तातलं ग्लुकोज जे आहे ते दर्शविण्याचं काम ही चाचणी करते. ही स्पेशली तुमच्या शरीरातले जे काही आर बी सी वगैरे असतात त्याच्या आधारित क दाखविण्याचं काम करते. आता हे आर बी सीचं आयुष्यमान एकशे वीस दिवसाचं असतं. सो that's why इथं जास्तीत जास्त ऑप्शन एवढं एवढं लक्षात ठेवा, नव्वद दिवस ह्याची लास्ट मर्यादा आहे. बाकी हा वाला प्रश्न काय दिले, हा थोडा हार्ड आहे बट कमेंट करून द्या. माझ्या मते तुम्हाला हा आलाच पाहिजे. जर आलं नसेल तर व्यवस्थित अभ्यास करा, अभ्यास फार कमी आहे तुमचा, एवढं मी तुम्हाला म्हणेन. ओके, हां करा, नो प्रॉब्लेम, बट टेक्निकलचं जास्त भर द्या. त्याच्यावर तुम्हाला ऑलमोस्ट प्रत्येक महानगरपालिकेमध्ये साठ एकशे वीस गुणासाठी विचारण्यात येत आहेत. माझ्या मते तर हाच पॅटर्न कंटिन्यू असू शकतो, त्यामुळे जेवढं जास्त होईल तेवढं त्यावर भर द्या. या प्रश्नाचं उत्तर कमेंट करून द्या. सहावा प्रश्न आहे की तीस वर्षाची महिला खोकल्यावर कपडे ओले होतात. ओले होतात म्हणजेच काय, सरळ सोप्या भाषेत हां ही समस्या होते, सरळ खोकल्यानंतर हे होतं. ओके, हां लघवी वगैरे सरळ होते. तर अशी तक्रार करते, तर नर्सने कोणती अवस्था संशयित धरावी, अशा पद्धतीचा हा प्रश्न आहे. पुढच्या सेशनमध्ये उत्तर देईन, बट तुम्ही करा, प्रयत्न तरी करा नेमकं काय आहे ते. परत प्रौढामध्ये झेड ट्रॅक तंत्रासाठी स्नायूमध्ये इंजेक्शन कुठं दिलं जातं, तर हे जे आहे ते एंट्रोग्लुटियल या भागामध्ये हे दिलं जातं. परत हे जे आहे ते जे काही बालमुले असतात ना, बालमुलांमध्ये हे दिलं जातं हे ट्रॅक करण्यासाठी. बाकी हे रेक्टोफेमोरियस याचं तेवढं काय नॉर्मल ॲव्हरेज इथल्या वापरतात. आणि हे जे आहे ते लहान मात्रेसाठी वगैरे कमी जर असेल तर ते सुद्धा ही जागा वापरतात. बाकी आशा करतो व्हिडिओ आवडला असेल, नक्की सबस्क्राईब वगैरे करून द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं study material I M P आहे, आत्ताच ते बाय करून घ्या, खरेदी करून घ्या. परवडेल अशी फी आहे, जास्त नाही आहे. जेवढं जास्त होईल तेवढं लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा मला, आणि जे काही आवश्यक असेल ते सगळं मा माझ्याकडून हस्तगत करून घ्या. बाकी जे अपडेट वगैरे होतील ते सुद्धा तुम्हाला मी प्रोव्हाइड करत जाईन. बाकी धन्यवाद, भेटेन तुम्हाला पुढच्या भागामध्ये.